सूनच आहे माझी. मुली, तू काही आणू नको मनात. तोंड दिले आहे देवानं म्हणून बडबडतायत, बडबडू देत. मी नाही त्यांना जुमानीत.
माझं तुमचं वैर काय म्हाळसा काकू? उलट तुमच्या सखूवर माझं मुलीसारखं प्रेम होतं, म्हणून तर मी पंढरपूर सारख्या परक्या गावात तिचा यथासांग दहनविधी केला. मी तुमच्या हिताचं सांगतोय, ही सखू तुमच्या सखूचं भूत आहे.
थांबा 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 थांबा, शांत व्हा शांत व्हा, उगीच भांडण कशाला. आमचे पंचाक्षरी विश्वंभर बुवा इथंच आहे, ते चट दिशी ओळखतील. काय विश्वंभर बुवा?
आल्यापासून सखूकडं निरखून पाहतो आहे. मी खात्रीनं सांगतो हे भूत आहे.